आपल्या आयुष्यामध्ये काय स्वामींची प्रचिती आली का? कारण ही जे सृष्टीवर जे वैभव आज प्राप्त झालेलं आहे ही खरी स्वामीची या ठिकाणी प्रचिती आहे. आणि त्याच्या पुढे जाऊन सांगायचंच झालं तर, कारण देवापुढे आज आपण कित्येक प्रकारच्या जर मागण्या केलो, आपण मागायच्या अगोदर जर आपली तिथे श्रद्धा असेल तर देवाला समजतंय आपली काय अडचण आहे, काय आपल्याला त्रास आहे हे जाणवत आहे. म्हणून देवासाठी या, या ठिकाणी मी एकच मागेन देवाच्या चरणावर, हेची दान देगा देवा तुझा विसर न व्हावा, गुण गाईन आवडीने हेची माझी सर्व जोडी, न लग्या मुक्ती आणि धन संपदा, संत संग देई सदा. हे या ठिकाणी एवढंच मागू इच्छितो.
आता तुम्ही काय सांगू शकता का स्वामींच्या चरणी काय तुमची अपेक्षा वगैरे अशी आहे?
जरा सांगितलं
नाही जात नाही
कुठे जात नाही.
दत्त अवतार असलेले गुरुर
मधनं फुलाखाली उभा राहत नाही, फुलाखाली पण
हात सोडून
ब्रह्मा गुरुर विष्णू गुरुर दैव ब्रह्मा विष्णू महेश या स्वामींचा चौथा अवतार असलेले अनंत कोटी ब्रह्मांड नायक असलेल्या
कर पाशी नाही ते गाड्या गेले की ते सांगितलं असतं की आणून टाकून.
जात नाही जोरा
स्वामींच्या दर्शनासाठी आज युवा पिढीतले जे काय माणसं
जाऊ नाही ब्रिज ब्रिज खाली तिथे
अरे आहे पैसे दिले
मुलं आहेत हे मोटाळ गावातून आपल्या परंपरेनुसार पूर्वी जे आपले वडील उपार्जित होते त्यांचे सद्गुरू स्वामी समर्थ महाराज त्यांनी प्रत्येक पौर्णिमेला या ठिकाणी वारीला येत होते, पण मधी काही थोडं खंडित पडलेलं आहे.
भक्त कोणतरी वाटून दिले. कुठे गेला म्हटलं पन्नास म्हणलं तर दहा लगेच
हे खंडित पडलेला परमार्थ या ठिकाणी आज भगवंतच्या कृपेनं म्हणजे आजचं काय गुरुपौर्णिमा व्यास पूजा म्हणजे हा पर्वकाळ, गुरुवारी गुरुपौर्णिमा आली, हा पर्व पर्वकाळ आहे. या पर्वकाळाच्या शुभ दिना दिवशी आज आपल्या गावातील तरुण मंडळी स्वामी समर्थांच्या चरणाला लीन होण्यासाठी, स्वामी गुरुभक्ती करण्यासाठी निघालेले आहेत. यासाठी आनंद वाटत आहे आणि ही अशीच परंपरा चालावी. आणि बुडत हे जन न देखवे डोळा म्हणूनही कळवळा येत असे, म्हणजे हे जन जे भक्ती मार्गातून बुडत आहेत ते भक्ती मार्गामध्ये येण्यासाठी हा मार्ग सोपा आहे, हा सद्गुरूचा मार्ग आहे.
ए बाबू पाटला सोड.
आणि सद्गुरूला शरण आल्याशिवाय ह्या जीवाचा उद्धार होत नाही, सद्गुरूची कृपा झाल्याशिवाय या देहाचा उद्धार होत नाही. म्हणून या देहाचा उद्धार होण्यासाठी या ठिकाणी गुरुची प्रचिती पाहिजेलच आणि गुरुचा आशीर्वाद हा पाहिजेलच. आणि हा आशीर्वाद घेण्यासाठी आज आपल्या गावातले बरेचसे तरुण मंडळी, स्त्री पुरुष सर्वांनी मिळून या ठिकाणी स्वामींच्या नामगजरामध्ये सुखामध्ये निघालेले आहेत. या सर्वांना सुखी आणि आनंदी ठेवो ही स्वामी चरणी प्रार्थना करतो. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
जय जय समर्थ.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
वैयक्तिक असं मागणं परमेश्वराजवळ स्वामी समर्थाजवळ काय नाही, फक्त पाऊस पाणी पडू दे, सगळे बळीराजा सुखी होते, बळीचं राज्य होते, एवढीच आमची मागणी.
तर स्वामींच्या चरणी आपले शेतकरी स्वामी समर्थ आज आपले अक्कलकोट निवासी अनंतकोटी ब्रह्मांड नायक असे स्वामी समर्थ चरणी आपण त्यांच्या दरबारी दर्शनासाठी आपण मोटाळ गावातून निघालेलो आहोत. तर आपल्या गावातील प्रकाश काळे हे जे भाविक आहेत त्यांना स्वामींच्या दर्शनासाठी निघताना म्हणजे आपण जे काही पायी वारी करत आहोत त्या वारीमध्ये काय काय वाटतंय किंवा स्वामींची काय प्रचिती आली आहे का, हे आपण प्रकाश काळे यांना आपण विचारणार आहोत.
हा बोला.
नमस्कार.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. हा मोठ्या गावातून सर्व ग्रामस्थ मोठ्या प्र पुढाकाराने मोठ्या भावी भक्ताने अक्कलकोट श्री स्वामी समर्थाला निघालेले आहेत आणि प्रत्येकाला स्वामींच्या यशाबद्दल आणि चांगल्या
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. आज गुरुपौर्णिमा आहे. तुम्हा सर्व गुरुबंधूंना माझ्या गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. तर आज आपण मोटाळ गावातून स्वामींच्या दरबारी स्वामींच्या दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर त्याविषयी तुम्हाला काय दोन शब्द सांगायचे आहेत का?
शब्द चांगलाच नाही. सर्व गावकऱ्यांना आम्ही करून सांगितलं की सर्वांनी आम्हाला भरभरून दाद दिली. सर्व युवा पिढी वर्ग, सर्व महिला वर्ग, या सर्व बंधुगुणांना स्वामी समर्थ यात्रेसाठी सर्वांनी निघाले. आम्ही गावकऱ्यांचे पूर्णतः आभार मानतो आणि पुढील वाटचालीस आम्ही शुभेच्छा देतो.
चांगली गोष्ट. तुम्हाला स्वामींची काही प्रचिती वगैरे अशी आली आहे का भक्तीमध्ये? आले की. तर या ठिकाणी आपण स्वामी दर्शनासाठी निघालेलो आहोत. तर स्वामींच्या दर्शनासाठी जाताना तुम्हाला मार्गामध्ये काही अडथळा वगैरे निर्माण झालेला आहे का, किंवा त्यामधून अडथळा निर्माण झाल्यानंतर स्वामींनी काय तुम्हाला साक्षात्कार दाखवलेला आहे का?
कारण खरं बोलायचं म्हणलं तर अडथळा निर्माण यायचं कारणच नाही इथं, कारण आपलं अंतर कमीत कमी दहा ते पंधरा किलोमीटर आहे आणि त्याच्यामध्ये बोलायचं झालं तर स्वामींची जर आपल्यावर कृपा असेल तर अडथळा येण्याचा प्रश्नच इथे येऊ शकत नाही, एवढं इथं बोलू इच्छितो.
श्री स्वामी समर्थ. सर्व गुरूंना माझ्या कोटी कोटी प्रणाम. तर आज आपल्या अक्कलकोट निवासी स्वामी समर्थांचे आज गुरुपौर्णिमा हा मोठा सण आपण आपल्या गावातून सोहळ्याच्या निमित्तानं पायी वारी करत आहोत. तर हा आपला पहिला वर्ष आहे. त्या पहिल्या वर्षामध्ये तुम्हाला काही चांगले अनुभव आलेले आहेत का? आता आपण निम्म्या आपण स्वामींच्या दरबारी पोहोचण्यासाठी निम्म्या मार्गापर्यंत आलेलो आहोत. तर तुम्हाला काही स्वामींविषयी दोन शब्द सांगायचे आहेत का आपल्या मित्रांना?
हा, सुख समाधान हे सगळ्यासाठी चांगले ठेवले स्वामी समर्थ. त्या निमित्तानं आम्ही पायदिंडी काढलं.
स्वामींची म्हणजे आपल्या तालुक्यामध्ये जरी स्वामी असले किंवा स्वामी अखंड ब्रह्मांडाचे नायक आहेत, त्यामुळे स्वामींचं सर्वांवरती लक्ष असतं. विशेषतः आपल्या तालुक्यामध्ये स्वामी असल्या कारणाने आपल्यावरती विशेषतः चांगलं लक्ष आहे असं काका सांगत आहेत. तर अजून आपल्या भाविक भक्तांना काही सांगायचे आहेत का दोन शब्द?
हो बोला बाजू.
आपल्याला स्वामींच्या दर्शनासाठी निघताना स्वामींच्या दर्शनासाठी निघताना काही अडथळे वगैरे आलेत का, किंवा आपल्याला वर्ष पहिला असताना आपल्याला काही ग्रामस्थाकडून सपोर्ट
बोला हो, तुम्ही बोललो आता बोला.
अरे तुझ्या मनातली समाधान सांग.
वगैरे चांगलं भेटलंय का?
कुठले स्वामीच्या दर्शनाला जात असताना आम्हाला कुठले अडथळे आले नाहीत. न चालणार सुद्धा माणूस चालत आहे.
चालवलंय
सध्या ऐंशी वर्षाची म्हातारी असून चालत आहे, काही अडथळा आलेला नाही.
ते स्वामी समर्थाची कृपा मोठी आहे.
आपण त्या ऐंशी वर्षाच्या आजीला देखील आपण त्यांचा देखील आपण त्यांचं मनोगत घेणार आहोत. त्यासाठी
आजीला विचारू, चला चला.
श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
तर आज गुरुपौर्णिमा आहे. आपण स्वामींच्या दर्शनासाठी आपण मोटाळकर पायी दिंडीच्या मार्गाने आपण स्वामींच्या दरबारी निघालेलो आहोत.
हम्म.
तर तुम्हाला स्वामींबद्दल काही दोन शब्द सांगायचे आहेत का?
सांगायचे आहेत, सगळ्याच चांगलं करू दे.
असे स्वामीचरणी प्रार्थना करत आहात.
हम्म प्रार्थना करते. आणि हे नवीन विचार पोरं मांडल्यात, हे मला अतिशय आनंद झालाय. आणि त्यांना मी काय मदत असली तर मी स्वतःहून सांगते, तुम्हाला मदत करेन.
म्हणजे स्वामींच्या जे काही आपण पायी दिंडी करत आहोत त्या दिंडीमध्ये आपला वर्ष पहिला असल्या कारणाने चांगला म्हणजे बऱ्यापैकी आपल्या गावातील चांगला सपोर्ट आहे असं आजी सांगत आहेत.
हम्म.
तर स्वामींची काही आपल्याला प्रचिती वगैरे आली आहे का?
आले की शून्यातनं एवढं मोहरं वैभव उभा केले, म्हणून आऊस आहे म्हणून पायान चालले. किती बी मला दम लागला तर मी गाडीत बसणार नाही.
विशेषतः भास्कर काका ज्या पद्धतीने तुम्हाला सांगितले होते ऐंशी वर्षाची आजी जसं वारीमध्ये आमच्या बरोबर चालत आहेत त्याच ह्या आजी आहेत. म्हणजे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण निम्मा प्रवास केला आहे तरी देखील त्यांच्यामध्ये उत्साह एकदम भरपूर आहे.
हा, मी गाडीत बसू शकत नाही, मला चालतच जायचंय.
हां, उत्साह भरपूर आहे.
आता दोन चढ होते म्हणून मला दम लागला, पण मी हळूहळू का होईना चालत तुमच्या संग आनंदाने येते.
म्हणजे कसं आपलं
असंच पोरं चांगला मार्ग शोधाव.
आपलं खेडगाव असल्या कारणाने आपल्या इकडं रस्ता म्हणावा तसं नाही, त्यातल्या त्यात बऱ्यापैकी आहे. त्या ठिकाणी दोन तीन चढ लागतात, त्या ठिकाणी म्हातारेच काय तरणे देखील दमतात, तरी देखील ह्या आजी उत्साहाने आपल्या स्वामींच्या दर्शनासाठी निघालेल्या आहेत. तर भेटूया आपण पुढील याच्यात. धन्यवाद.
धन्यवाद.